नमस्कार, मी जे. एस. काळे, शिल्पनिदेशक, शिवण तंत्रज्ञान, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नवापूर. उद्योगशील व कुशल कारागीर घडवण्यासाठी संपूर्ण देशामध्ये ज्या विविध ITIची स्थापना करण्यात आलेली आहे, त्या ITIची सध्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया चालू आहे. तर आपण त्यासंबंधी जाणून घेणार आहोत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील प्राचार्य श्री पी. एस. जैन साहेब यांच्याकडून. तर साहेब, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
साहेब, आपण ITI संबंधी थोडक्यात माहिती सांगाल?
मॅडम, मी ITIच्या संदर्भात माहिती सांगेनच, पण त्या अगोदर यावर्षी जे शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 10वीची परीक्षा पास झालेले उमेदवार आहेत त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो व त्यांना पुढील आयुष्यासाठी सुयश चिंतितो. तर ITIमध्ये शिल्प कारागीर योजना ही योजना आहे. याला इंग्लिशमध्ये क्राफ्ट्समन ट्रेनिंग स्कीम असं आपण म्हणतो. यामध्ये 1 वर्ष व 2 वर्ष मुदतीचे अभ्यासक्रम हे शिकवले जातात. यामध्ये अभियांत्रिकी मशीन गट, अभियांत्रिकी बिगर मशीन गट व बिगर अभियांत्रिकी व्यवसाय अशी विभागणी होते. याचं ड्युरेशन 1 वर्ष ते 2 वर्ष असं असतं.
सर, ITIला ऍडमिशन घेण्यासाठीची प्रवेश प्रक्रिया या संबंधित आपण माहिती सांगावी.
यासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही सुरू आहे. ती साधारण 3 जून 2024 ते 30 जून 2024 या दरम्यान सुरू राहणार आहे. या प्रवेश प्रक्रियेसाठी admission.dvet.gov.in या संकेतस्थळावर आपण जाऊन प्रवेश अर्ज भरायचा आहे.
सर, अर्ज भरल्यानंतर तो कन्फर्म करण्यासाठी काय करावे?
अर्ज भरल्यानंतर आपण अर्ज केलेल्याची हार्ड कॉपी म्हणजे प्रिंटआउट घेऊन आपल्या जवळच्या शासकीय किंवा खाजगी ITIमध्ये जाऊन कन्फर्मेशन करायचे आहे. कन्फर्मेशन म्हणजे आपला मूळ कागदपत्रांचा सेट आणि झेरॉक्स सेट तिथे घेऊन जायचा आहे. तिथे उपलब्ध असलेला स्टाफ त्याची पडताळणी करून आपलं कन्फर्मेशन पूर्ण करणार आहे.
सर, फॉर्म कन्फर्म केल्यानंतर काय करावे?
फॉर्म किंवा कन्फर्मेशन झाल्यानंतर आपल्याला विकल्प सादर करणे हे आवश्यक असतं. यामध्ये आपण 1 ते 100पर्यंत विकल्प देऊ शकता. यासाठी आपण आपल्याला पसंतीचे ITI या आणि तेथील अभ्यासक्रम या असे आपण पसंतीक्रम 1 ते 100 असे देऊ शकतो.
सर, फॉर्म भरताना आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजे?
यामध्ये दरवर्षीचा अनुभव आहे मॅडम की बऱ्याच मुलांकडून माहितीच्या अभावाने चुका होतात. तर साधारण आपण जो मोबाईल क्रमांक इथं रजिस्टर करतो तो या ॲडमिशनच्या दरम्यान कधीही बंद किंवा आउट ऑफ कव्हरेज एरिया असा असू नये, कारण आपल्याला जी माहिती आहे ती SMSच्या संदर्भात किंवा आम्ही इथून फोन करत असतो विद्यार्थ्यांना, ती आपल्याला मिळणार नाही. तर ही प्रकर्षाने काळजी घ्यावी की आपण जो मोबाईल क्रमांक इथं रजिस्टर केलेला आहे तो कायमसाठी सुरू असावा किंवा आउट ऑफ कव्हरेज एरिया नसावा.
सर, यासाठी आपण कोणत्या वयापासून ऍडमिशन घेऊ शकतो?
ITIला प्रवेश घेताना साधारण 14 वर्ष पूर्ण झालेली असावी.
सर, पात्रता काय आवश्यक आहे?
ITIला प्रवेश घेताना 10वी पास नापास असा आपण प्रवेश घेऊ शकतो. यामध्ये बरेचसे मुलं 10वीला नापास झाल्यानंतर किंवा त्यांचं कुटुंब याची साधारण मनोबल एक खच्चीकरण होत असतं, तर त्या सर्वांसाठी ही सुवर्ण संधी आहे. यामध्ये 10वी नापास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वायरमन, वेल्डर तसेच स्विंग टेक्नॉलॉजी इत्यादी व्यवसाय 10वी नापास जरी आपण असाल तरी आपण करू शकता.
सर, आरक्षण किंवा गुणाधिक्य याबद्दल माहिती सांगा.
यामध्ये ज्या जिल्ह्यातून आपण शालांत प्रमाणपत्र परीक्षा दिलेली आहे त्या जिल्ह्यात आपल्याला 90% जागा या रिझर्व्ह असणार आहेत आणि त्याचबरोबर 10% जागा या जिल्ह्याबाहेरील उमेदवारांसाठी रिझर्व्ह असणार आहेत. त्याचबरोबर आरक्षणामध्ये आपण मुलींसाठी प्रत्येक ट्रेडला 30% आरक्षण हे ठेवलेलं आहे.
सर, IMC बद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हा पण खूप छान प्रश्न आहे मॅडम. तर बऱ्याच उमेदवारांना किंवा पालकांना IMC याबाबत माहिती नसते. तर PPP म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप अशा ज्या संस्था आहेत, उदाहरणार्थ शासकीय ITI अक्कलकुवा यामध्ये IMCच्या जागा उपलब्ध आहेत. यामध्ये साधारण 20% जागा या उपलब्ध असतात. त्याला गव्हर्नमेंट काही शुल्क आकारून आपल्याला ॲडमिशन मिळू शकते. तर साधारण अक्कलकुवा ITIसाठी इलेक्ट्रिशियन व्यवसायासाठी 25,000 रुपये वार्षिक शुल्क आहे. त्याचप्रमाणे फिटर, वेल्डर व स्विंग टेक्नॉलॉजी या व्यवसायासाठी ओपन कॅटेगरीची जी फी आहे साधारण अभियांत्रिकी व्यवसायासाठी 2150, अभियांत्रिकी व्यवसाय बिगर मशीन गट यासाठी 1950 आणि बिगर अभियांत्रिकी गट यासाठी 1750 याप्रमाणे तेथे फी आहे. मात्र यासाठी आपण विकल्प भरताना IMC जागेचा विकल्प भरणे आवश्यक आहे.
सर, गुणाधिक्य सांगताना आपण स्पोर्ट्स पर्सन असाल किंवा टेक्निकल झालेला असेल 10वीमध्ये तर त्यासाठी काही सवलत आहे का?
हो मॅडम, यामध्ये स्पोर्ट्स पर्सन जर असेल तर आपण जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक मिळवलेला असेल तर आपल्याला 10 गुणांचं गुणाधिक्य आहे. त्याचप्रमाणे राज्य पातळीवर 15 आणि देश पातळीवर 25 मार्कांचं गुणाधिक्य आहे. मात्र आपण जिल्हा पातळीवर यात गुणाधिक्य मिळवण्यासाठी आपलं जे सर्टिफिकेट आहे त्याच्यावर जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांची स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर टेक्निकल विषय घेतलेला असेल तर त्यालाही 10 मार्कांचं गुणाधिक्य हे उपलब्ध आहे. याची नोंद आपल्या दहावीच्या गुणपत्रिकेतच असते. त्याचबरोबर आपण जर डिफेन्स पाल्यांचे पाल्य असाल किंवा स्वतः डिफेन्स उमेदवार असाल तर त्यांनाही गुणाधिक्य 10 मार्कांचं इथं मिळतं. त्याचबरोबर अनाथ मुलं जे आहेत त्यांनाही 20 मार्कांचं गुणाधिक्य इकडं अवेलेबल आहे. मात्र ही गुणाधिक्यांची पातळी ही 50% 50 मार्कांच्या वरती जाऊ नये असे याला एक लिमिटेशन आहे.
सर, इंटरमिजिएटसाठी काही आहे का?
यामध्ये ड्रॉइंगमध्ये एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट अशा दोन परीक्षा असतात. तर इंटरमिजिएट परीक्षेसाठी 10 मार्कांचं गुणाधिक्य आहे. मात्र काही मुलं गैरसमज असून एलिमेंटरी परीक्षेसाठीच तेवढा क्लेम करतात, मग त्यावेळेस अडचण होते. म्हणून इंटरमिजिएट ड्रॉइंग परीक्षा पास झालेले असाल तर आपल्याला 10 मार्काचं गुणाधिक्य मिळेल.
सर, आपल्याला कोणती कागदपत्र आवश्यक असतात?
यामध्ये दहावीचं लिव्हिंग सर्टिफिकेट, दहावीचा मार्क मेमो किंवा आपण दहावीच्या पुढे काही शिक्षण घेतलेलं असेल तर ट्रान्सफर सर्टिफिकेट, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्याचबरोबर EWS उमेदवार असतील, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, तर त्याचे प्रमाणपत्र, अनाथ मुलं असतील तर अनाथ मुलांसाठीचं प्रमाणपत्र.
दिव्यांगांसाठी सर काही आहे का?
दिव्यांगांसाठी म्हणजे अपंग उमेदवारांसाठी आपल्याला 40% अपंगत्व किंवा त्याच्यावरती असेल तर आपल्याला रिझर्वेशन आहे, तर त्याच्यासाठी 40% आपल्याला अपंगत्व त्याच्यावरती असावं. याच्यात अट मात्र अशी आहे की व्यवसायनी आहे आपल्याला अपंगत्वाच्या प्रकाराप्रमाणे कोणत्या व्यवसायात प्रवेश मिळू शकतो याबाबत माहिती पुस्तिकेत माहिती उपलब्ध आहे, ती मात्र आपण अगोदरच पूर्णपणे वाचन करून घ्यावी.
सर, फॉर्म भरताना आणि ऍडमिशन घेताना प्रशिक्षण शुल्क असते का?
यामध्ये फॉर्म भरताना जनरल कॅटेगरीसाठी 150 रुपये आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 100 रुपये असे शुल्क असतं. त्याचबरोबर प्रवेश झाल्यानंतर बिगर अभियांत्रिकी व्यवसायासाठी 1750, अभियांत्रिकी मशीन गटसाठी 2150 आणि अभियांत्रिकी बिगर मशीन गटसाठी 1950 असं शुल्क असतं. त्याचबरोबर आपल्या ITIमध्ये वसतिगृहाची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. त्याला फक्त 100 रुपये प्रतिमाह इतक्या शुल्कात आपल्याला ही सुविधा उपलब्ध मिळेल.
सर, आरक्षणासोबतच जे SC ST कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रशिक्षण शुल्कात काही सवलत आहे का?
SC ST साठीचे आराखीव उमेदवारांसाठी फक्त 950 रुपये इतकं प्रशिक्षण शुल्क आहे.
सर, आपण प्रवेश घेतल्यानंतर ITIमध्ये काही OJT किंवा मेळावे या संदर्भात काही उपक्रम राबवतो का?
हा पण छान प्रश्न आहे मॅडम. ITIचा अभ्यासक्रम हा साधारण 70% प्रात्यक्षिक आणि 30% थिअरी अशा स्वरूपाचा असतो. यामध्ये अभ्यासक्रमात आता OJT म्हणजे ऑन जॉब ट्रेनिंग याचा अंतर्भाव केलेला आहे. तर प्रत्येक व्यवसायात साधारण वार्षिक 10 दिवसांचं OJT हे कंपल्सरी आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या आस्थापनांसाठी MOU हे केलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला वर्षभरात कंपनी व्हिजिट किंवा इंडस्ट्रियल व्हिजिट याला आपण म्हणतो, हे आपण या इथं अभ्यासक्रमातच त्याचा अंतर्भाव आहे आणि दरवर्षी ते केल्या जातात. त्याचप्रमाणे मेळावा, मागच्याच वर्षी माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या संकल्पनेतून नमो रोजगार मेळावा हा नगर इथं आयोजित केलेला होता आणि आपण ITI Navapur येथून एक 50 विद्यार्थ्यांची बॅच तिथं नमो मेळाव्यासाठी पाठवलेली होती.
सर, महिलांसाठी काही स्पेशल व्यवसाय अभ्यासक्रम आहेत का?
महिलांसाठी आपल्या ITI Navapur येथे 4 व्यवसाय अभ्यासक्रम आहेत. यामध्ये cosmetology, sewing technology, dress making आणि फॅशन डिझाईन हे 4 व्यवसाय अभ्यासक्रम आहेत.
सर, संस्था स्तरावर काही मेळावे किंवा कंपनी व्हिजिट असे उपक्रम राबविले जातात का?
हो मॅडम, हा खूप छान प्रश्न आहे. यासाठी आपल्याला ITI नंतर ज्या उपलब्ध संधी आहेत यामध्ये आपण पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग किंवा सरकारी जे आपल्या कंपन्या आहेत यामध्ये जहाज बांधणी उद्योग, रेल्वे, ST महामंडळ, वीज महामंडळ यासारखे ज्या कंपन्या आहेत त्यांचे आपण अप्रेंटिसशिप करू शकता. त्याचबरोबर ज्या मोठ्या कंपन्या आहेत, उदाहरणार्थ टाटा मोटर्स, बजाज, महिंद्रा यासारख्या कंपन्यांमध्ये आपण इंटर्नशिप करू शकता. त्याचबरोबर आपल्याला स्वयंरोजगाराकडे जायचं असेल तर मी आत्ता जे महिलांसाठीचे 4 व्यवसाय सांगितले त्याच्यामध्ये त्याचप्रमाणे वेल्डर या व्यवसायात कमीत कमी भांडवलात आपण आपला व्यवसाय उभारू शकता. त्याचबरोबर मोटर मेकॅनिक या ट्रेडमध्ये आपण आपलं ऑटोमोबाईलचं गॅरेज चालू करू शकता. त्याचबरोबर आपण ड्रायव्हिंग स्कूलसुद्धा मोटर मेकॅनिक ह्या ट्रेड केल्यानंतर आपण स्वतःचं चालू करू शकता. अशा या सगळ्या संधी आपल्या वेगवेगळ्या ट्रेडच्या अनुषंगाने उपलब्ध आहेत.
सर, आपण आता ITI प्रवेश प्रक्रिया, पात्रता आणि ITI उत्तीर्ण झाल्यानंतरच्या संधी याबद्दल अतिशय छानपणे माहिती दिली आहे. त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.